हॅलो, हाय, मी पूजा. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर बघू शकता किती छान अशा करंज्या झालेल्या आहेत. तर इथं मी काय केलं आहे, आधी तुम्हाला करंज्या दाखवत आहे. तर बघा किती छान अशा फुगलेल्या फुगत आहेत, छान त्याला फोडी येत आहेत. तर बघू शकता किती छान अशा करंज्या झालेल्या आहेत. तर चला तर मग तुम्हाला मी पूर्ण रेसिपी सांगते. तर हे आमच्या गावकडच्या पद्धतीच्या करंज्या आहेत. तर मी काय केलं करंजेसाठी आहे ना, बघा किती छान असे फोडे आलेले. तर 1 किलो गहू घेतलेले मोठ्या पातेल्यात. तर माझा आवाज थोडा बसलेला, तर तब्येत बरी नसल्यामुळे. तर बघू शकता असे 1 किलो गहू घेतले आणि छान स्वच्छ असे 3-4 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि बघू शकता असे छान असे 3-4 पाण्याने धुवून घेतले मी. असे मिक्स करून छान हाताने चोळून चोळून धुवायचे, कारण हे विकतचे गहू असतात ना, तर याला पावडर वगैरे लावलेले असतात. तर जोपर्यंत छान असं स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत चोळून धुवायचे. तर बघा छान असे चोळून धुतले आणि एका चाळणीत चाळून काढून घ्यायचे, जेणेकरून त्यातलं पाणी जे आहे ना ते निघून जाणार. तर पाणी सगळं त्यातलं निथरू द्यायचं छान. आणि नंतर काय करणार आहे आपण, पातेल्यातले मी सगळे एक चाळणीत काढून घेते. आणि जास्त नाहीत बरं का, 1च किलो आहेत. तर ते चाळून छान बांधून ठेवायचे आणि गिरणीतून दळून आणायचे. तर बघू शकता मी सकाळीच उठलेली, तर 5:15 झालेलं आहे. आता आवरून वगैरे घेते आणि व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता. तर हॅलो हाय सगळ्यांना, कशा आहात, मजेत ना? तर ते पीठ आणलेलं गिरणीतून. तर मी काय करत आहे, सर्वात आधी आहे ना आपल्या याचं पीठ मळून घेत आहे. करंजीसाठी जे हे लागते ना पीठ, सारण, ते पीठ मळून घेत आहे करंजीसाठी. तर इथं मी 2 ग्लास असा रवा घेतलेला आहे. तर म्हणजे पावशेर थोडा जास्त असेल. आणि त्याच्यात आहे ना थोडंसं कडक असं तेल करून टाकलेलं आणि थोडंसं मीठ टाकलेलं. मीठ आणि तेल टाकून छान आता मळून घेते पाण्याने. आणि मीठ घ्यायचं, कारण काय छान अशी टेस्ट येते पुऱ्यांना. आणि तेल टाकल्यामुळे काय होते, करंजीना आहे ना छान अशा फोडी येतात, फुगे येतात छोटे छोटे बलूनसारखे, खूप छान म्हणजे क्रिस्पी होते पुरी, अशी कडक लागत नाही. तर रवा असल्यामुळे आहे ना छान असा मळून मळून भिजू घालायचा, चुरून घ्यायचा, कारण रव्याला आहे ना खूप पाणी लागते. तर बघा मी असं ते पातळ दिसत आहे, पण जेव्हा मी दाखवेल ना तर कडक होतो, मग मिक्सरातून काढून घ्यावं लागते. तर त्यासाठी मी छान असं जेवढं होईल तेवढं पाणी टाकून मिक्स करत आहे. तर छान असं मिक्स करून घ्यायचं.
तर बघू शकता असं छान मिक्स करून घेतलेला गोळा. त्याला आहे ना चोडून चोडून छान त्याचं पाणी अंदर मुरेपर्यंत छान असं मोडून घ्यायचं. तर बघा मी तरी थोडं थोडं वरून पाणी लावत आहे, कारण रवा आहे ना खूप लवकर पाणी ओढून घेतो आणि कडक बॅटर बनते. त्याच्यामुळे आहे ना थोडं पाणी टाकून टाकून चुरून घ्यायचं, जेणेकरून सॉफ्ट होऊन गोळा तयार होईल आपला तर पुरीचा. तर बघू शकता असं छान गोळा तयार झालेला आहे. ते इथं मी वरून तेल वगैरे लावलेलं नाही. तर बघा एवढा असा कडक झालेला आणि एका पातेल्यात ठेवून द्यायचं. याला 2-3 तास छान असं भिजू घालायचं. आणि जे गहू आणले होते ना गिरणीतून, तुम्हाला दाखवले मी वरलेले गहू केलेले, तर ते आहे ना आता थोडे थोडे करून आपल्याला चाळून घ्यायचे. तर मी आता 2 प्रकारच्या करंज्या बनवत आहे, साखरेच्या आणि गुळाच्या, कारण मुलांना साखरेच्या आवडतात आणि आम्हाला गुळाच्या आवडतात. तर एक कढई घेतलेली, तर इथं काय करायचं आपल्याला थोडं थोडं करून पीठ भाजून घ्यायचं छान. तर बघू शकता, तर छान असं पीठ असं एकदम स्लो गॅसवर, गॅस बघू शकता मोठा नाही आहे, एकदम बारीक गॅस आहे आणि बारीक गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आपल्याला. 10-15 मिनटं लागतात, जास्त वेळ नाही लागत. तर मी 2-3 बॅचमध्ये असं भाजून घेतले थोडं थोडं करून, कारण जास्त घेतलं ना की कच्चं राहते, मग एकसारखं भाजलं जात नाही. तर मग मी थोडं थोडं करून काय केलं आहे, भाजून घेते छान असं एकसारखं पीठ भाजून घेते, जेणेकरून काय होणार कच्चं राहणार नाही. तर बघू शकता 10 ते 15 मिनटं लागतात. तर एक मोठं ताट घेतलेलं आणि कोपर म्हणतात त्याला आमच्या इकडे, तर त्याच्यात काढून घेते आणि परत एक वेळेस भाजून घेते. असं 2-3 बॅचमध्ये भाजून घेते, जेणेकरून पीठ एकसारखं भाजलं गेलं पाहिजे. थोडं थोडंच भाजायचं, मोजून 10 मिनटं लागतात. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, खूप छान आणि टेस्टी होतात करंज्या. तर आमच्या गावाकडे खामगाव शेगाव साईडला, तिकडे नागपूर साईडला अशाच करंज्या करतात. कोणी गुळाच्या याच्या तिळाच्या वगैरे पण करतात, पण आमच्या इकडे अशाच करतात. तर पिट्टी भाजून घेतल्यानंतर काय करायचं, त्याला आहे ना मिक्सरमध्ये थोडंसं फिरवायचं, जेणेकरून काय होणार चोपडी अशी पिट्टी भाजल्या जाणार आपली. तर इथं मी एक मोजून काढलेलं एक डबा पिट्टी आहे ती, तर असं मोजून घेतले कारण साखर टाकायला बरं होते म्हणून. तर हे पण असं भाजून काढलेलं. आता याच्यात काय करणार आहे मी, गूळ करणार आहे, गुळाची करणार आहे. तर असं मिक्सरला फिरवल्यानंतर आहे ना पिट्टी थोडंसं त्याच्यात गूळ घालायचा, आपल्याला जेवढं लागेल तेवढं, आणि असं गूळ घालून परत 1-2 वेळेस असं फिरवायचं, जेणेकरून गूळ का होणार त्या पिठीसंग छान असं मिक्स होऊन जाणार. हे बघा, म्हणजे खिसून टाकल्यानंतर तरी त्याला चोळायची गरज पडणार नाही हाताने. तर हे बघा साखरेची पिठी तयार आहे इथं. तर आता हे मिक्सर यानेच मी एक डबा पिठी घेतलेली, जास्त होती थोडीशी, आणि तेवढीच साखर घेते, कारण गोड लागते मुलांना, मुलं गोडच खातात माझ्या घरी. आमच्या इथं गोडच आवडते जास्त, फिक्कं कोणी खात नाही.
आणि सहसा करून आपण काही सारखं सारखं गोड बनवत नाही. आता दिवाळी आहे म्हणून, नाहीतर काही कोण करत नाही करंजा वगैरे. तर मी गोडच बनवणार आहे. तुम्ही कमी पण वापरू शकता इथं साखर, जर तुम्हाला या पद्धतीनं बनवायची असेल तर. तरी मग मी ना पिठी थोडीशी साखर काढून ठेवलेली, थोडी मला जास्त वाटली तर पिठी साखर आणि आपली जी पिठी आहे ना ते दोन्ही मिक्स करून घ्यायची छानपैकी. बघा मिक्स करून घेतलेलं. आता याच्यात मी चारोळी टाकणार आहे आणि वेलची पावडर. तर हे मी विकत आणलेली आहे शॉपवरून. सहसा करून मी घरीच बनवते, पण यावेळेस म्हटलं विकत बघू कशी आहे तर कळेल टेस्ट वगैरे, म्हणून विकत आणलेली. तर इथे सुगंध येते का म्हणून चेक करत होती आणि सगळीच टाकले, कारण जास्त काही एवढा सुगंध येत नव्हता म्हणून. आणि तूप आहे ना आपल्याला कळकळायचं आहे, चांगलं गरम करून घ्यायचं आहे, थंड तूप वापरायचं नाही, कारण काय तीच तिथे लगेच, म्हणून मग असं कडक तूप आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे याच्यात पिठीमध्ये. तर बघा मी आधी चमच्यानं करून घेते, थोडं गरम असल्यामुळे, आणि नंतर मग हातानं करणार आहे. तर तूप आपल्याला सगळं झारायचं वगैरे काढून घ्यायचं आहे, कुठं राहायला नको म्हणून मी सगळं व्यवस्थित काढून घेतलं आहे. आणि दोन्ही हातानं काय करणार, छान असं चोडून चोडून मिक्स करून घेणार आहे तूप. तर इथं तूप वगैरे सगळं चोडून चोडून मिक्स करून घेते, म्हणजे जेणेकरून सगळ्या पिठीला आपल्या वेलची पावडर वगैरे सगळं एक मिश्रण तयार झालं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे सगळ्या पिठीमध्ये म्हणून. तर आधी पहिले हातानं असं चोडायचं, नंतर मग दोन्ही हाताने करून चोडायचं. तर इथं छान असं पिठी तुम्ही अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा, खूप टेस्टी करंजा होतात अशा. तर मी सहसा करून अशाच बनवते, कारण खोबरकीच्या करंजा पण जास्त दिवस गोड नाहीत लागत, जास्तीत जास्त 8 दिवस गोड लागतात. तर त्याच्यात तूप थोडं कमी पडलं तर मी थोडं वरून टाकलेलं 1-2 चम्मच. आणि परत असं जोपर्यंत लाडू तयार होत नाही ना असा पिठीचा, तोपर्यंत छान आपल्याला असं मिक्स करायचं आहे. बघा मी परत 2 चम्मच तूप टाकलं तर छान असं हे झालेलं, जे मिक्स होत आहे बघा, लाडवासारखं एकदम हे झालं आहे, म्हणजे एकदम काय म्हणतात त्याला, खुसखुशीत असं पीठ झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवते पण मी लाडू बनते की नाही. तर बघा असं एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुमचे मुलं चपाती वगैरे नसतील खात ना, तर असे लाडू पण बनवून तुम्ही देऊ शकता मुलांना, खूप टेस्टी होते. आणि बोटांनाही ना तूप चिपकलं होतं म्हणून मी असं काढत आहे. तर बघा लाडू लगेच तयार होते. बघा लाडू जर ओढले ना तर लगेच लाडू तयार होतील, इतके छान असं बघा तूप एवढं टाकायचं आपल्याला जोपर्यंत लाडू तयार होत नाही तोपर्यंत. तर मी तेवढं तूप टाकलेलं. आता इथं गुळाची पिट्टी तयार करत आहे आणि गूळ आणि पिट्टी मी सोबत काढलेलं, त्याच्यात वेलची आणि चारोळी टाकली आणि गरम करून तूप टाकलं. तर यालाही पण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक समोर गॅसवर आहे ना ते पातेलं, तेवढं साखरेची पिठी झालेली आणि एवढं आहे ना हे आहे ताटात, तर एवढी गुळाची झालेली.
तर करंज्यांचं मोठं अवघड काम असते. तर 2-3 लोकं असले ना तर म्हणजे बायका असल्या तर पटापट होते. तर आता माझी छोटी बहीण आलेली आहे, ती आणि मी दोघीजणी करणार आहे. तर बघू शकता आता अख्खा दिवस आज धनतेरस पण आहे. तर आज करंज्या करायतच जातो मला वाटतं दिवस. आणि परत संध्याकाळी पूजा वगैरे पण आहे. तर आज तुम्हाला काही व्हिडिओ येणार नाही धनतेरसच्या दिवशी, कारण तब्येत पण बरी नव्हती आदल्या दिवशी. परत हे धनतेरसच्या दिवशी एवढं फराळ वगैरे पण करायचं होतं. तर मी म्हटलं नको, एक दिवस राहू द्या, गॅप असो, कारण तब्येत नसली ना बरी की काहीच काम होत नाही. कारण काय मला खूप ताप वगैरे आलेला, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे करणंच नाही झाला, 2 दिवस झाले. तर बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं. इथं पण गुळाची पिट्टी पण मिक्स करून घेतलेली. जोपर्यंत मी तुम्हाला आधी पण सांगितले, जोपर्यंत लाडू बनत नाही ना, मला इथं पण तूप कमी वाटलं म्हणून मी वरून 2-3 चम्मच तूप टाकलेलं. जोपर्यंत छान असा लाडू बनत नाही ना तोपर्यंत आपल्याला पिठीमध्ये तूप घालायचं आहे. तर तुम्ही गरम करून पण टाकू शकता किंवा असं पण टाकू शकता. मी आधी गरमच केलेलं, तर ते पिठी वगैरे सगळं गरमच होतं म्हणून मी नॉर्मल टाकलेलं. तर बघा छान असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा किती छान असं मिक्स झालेलं. तर दोन्ही पण रेडी आहे. तर आता करंज्या करायची वेळ आलेली. तर चला मग आता नेक्स्ट दाखवते तुम्हाला. तर हे पण मी एका पातेल्यात भरून घेते, कारण काय अशी ठेवली ना की त्यातलं तूप आहे ना हे होते, परत मग गरम करावं लागते. म्हणून मग असं पातेल्यात दाबून ठेवलं ना की छान असं पिठी राहते एकसारखी, म्हणजे कडक वगैरे होत नाही. कारण काय आता थंडीची थोडीशी नॉर्मल थंडी पण पडत आहे, तर पीठ तूप वगैरे थिजते ना त्याच्यामुळे. तर छान अशी पिठी वगैरे सगळं काढून घेतलेलं आणि भांडीचा राडा वगैरे बघू शकता. तर हे डायनिंग टेबलवर नेऊन ठेवलेलं मी. साखरेची आणि तुपाची पिठी रेडी झालेली. तर बघू शकता, तर करंज्या पण जोडून घेतलेल्या दोघींनी आम्ही आणि तळून घेत आहे मी. तर बारीक गॅसवर तळायचे, जेणेकरून काय होणार, करंज्यांना डाग लागणार नाही. तर सगळ्यात पहिले महालक्ष्मी करतात आणि पुऱ्या करतात. तर मी 2 पुऱ्या आणि महालक्ष्मी केलेली आणि बारीक गॅसवर तळायचे, जेणेकरून आहे ना ते लाल वगैरे भाज होणार नाहीत करंज्या. तर बघू शकता असे आलतून पालतून छान असे परतून घ्यायचे. बघा किती छान फोडे आले त्याला, फुगे आले. तर असे सगळे मी तळून घेते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. रेसिपी पण कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर विदर्भ स्टाईल करंजी. तर चला सर्व ताईंना परत एकदा बाय. आवडल्यास सबस्क्राईब करा नक्की.